नमस्कार, जनादेश 2019 या कार्यक्रमात मी शिशिर शिलार आपलं स्वागत करतो. निवडणुकीच्या रणधुमाळीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. निवडणूक आयोगानं अशा तक्रारींसाठी मोबाईल ॲप उपलब्ध करून दिल्यानं त्या करणं आता सोपं झालं आहे. दुसरीकडे जाहीर सभांमधून नेत्यांच्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या आहेत. हे सगळं असताना प्रथम पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या 23 एप्रिलला होणाऱ्या तिसऱ्या टप्प्यासाठी अधिसूचना जारी. या टप्प्यात 14 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 115 लोकसभा मतदारसंघात मतदान होणार. यात महाराष्ट्रातल्या 14 जागांचा समावेश. तिसऱ्या टप्प्यासाठी 4 एप्रिल ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख. 5 एप्रिलला अर्जांची छाननी, तर 8 एप्रिल अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. 11 एप्रिलला मतदान होत असलेल्या या टप्प्यात राज्यातले नागपूर, रामटेक, वर्धा, गडचिरोली चिमूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ वाशिम या 7 मतदारसंघांचा समावेश. भंडारा गोंदिया मतदारसंघातले भाजपाचे बंडखोर उमेदवार डॉक्टर खुशाल बोपचे यांनी घेतला उमेदवारी अर्ज मागे, तर अकोला मतदारसंघात अपक्ष उमेदवार देवानंद इंगळे यांची निवडणुकीतून माघार. उत्तर प्रदेशात मेरठ इथून लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या प्रचार मोहिमेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला प्रारंभ. या प्रचारसभेत बोलताना मोदी यांनी आधीच्या सरकारवर केली घणाघाती टीका.
कुछ दिन पहले तक जो लोग इस चौकीदार को चुनौती देते फिरते थे, अब रोते फिर रहे हैं. ये मोदी ने पाकिस्तान में आतंकियों को घर में घुसकर क्यों मारा?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडमध्ये रुद्रपूर इथंही घेतली प्रचारसभा, तर भाजपा अध्यक्ष अमित शहा यांची आसाममधल्या जोरहाट इथं विरोधकांवर टीका. देशातून गरिबीचं समूळ उच्चाटन हेच काँग्रेसनं मांडलेल्या न्याय योजनेचं उद्दिष्ट असल्याचं काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत केलं स्पष्ट. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेचं झालेलं नुकसान भरून निघेल असा राहुल गांधी यांचा दावा.
पंजाबमधल्या फतेहगड साहिब या लोकसभा मतदारसंघातले आम आदमी पार्टीचे विद्यमान खासदार आणि अरविंद केजरीवाल यांचे समर्थक हरिंदर सिंह खालसा यांचा भाजपा नेते अरुण जेटली यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश. मिशन शक्ती मोहिमेसंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या भाषणाबाबत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं निवडणूक आयोगाकडे दाखल केली लेखी तक्रार. नरेंद्र मोदी यांचं भाषण तपासण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. बीड लोकसभा मतदारसंघातल्या भाजपा उमेदवार प्रीतम मुंडे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातले काँग्रेस उमेदवार अशोक चव्हाण यांच्या उमेदवारी अर्जावरचा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला. आगामी निवडणुकीत भाजपा कार्यकर्त्यांनी आत्मविश्वास ठेवावा, मात्र अहंकार ठेवू नये, असं केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे नागपूरमधील उमेदवार नितीन गडकरी यांचं नागपुरात आवाहन. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन जोरदार शक्तीप्रदर्शन करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हातकणंगले मतदारसंघातले उमेदवार राजू शेट्टी यांनी भरला उमेदवारी अर्ज. तर सांगली मतदारसंघातले भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांचीही उमेदवारी दाखल. रायगड मतदारसंघात शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार अनंत गीते यांनीही भरला उमेदवारी अर्ज. जळगाव मतदारसंघात काँग्रेस उमेदवार गुलाबराव देवकर यांचा, तर रावेर मतदारसंघात भाजपा उमेदवार रक्षा खडसे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. अहमदनगर मतदारसंघातले भाजपाचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी निवडणूक लढवणार असल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधून भाजपात दाखल झालेले आणि भाजपाचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील आणि त्यांचे वडील विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली दिलीप गांधी यांची भेट. समाजातल्या विविध घटकांच्या समस्या पाहता सर्वच आघाड्यांवर विद्यमान सरकारच्या भूमिका संशयास्पद, याचे परिणाम लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक यांची ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सरकारवर टीका. रायबरेली आणि अमेठीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा प्रचार सांभाळणार, तर बेगुसरायमध्ये कन्हैया कुमारला पाठिंबा देणार असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस DP Tripathi यांची मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत माहिती.
केळी पिकासाठी प्रसिद्ध असलेला जळगाव जिल्हा मोठी व्यापारी पेठही आहे. खानदेशातला महत्त्वाचा जिल्हा म्हणून जळगावची ओळख आहे. या जिल्ह्यात दोन लोकसभा मतदारसंघ असून त्यापैकी जळगाव या मतदारसंघाचा आढावा सुरुवातीला घेऊया.
उत्तर महाराष्ट्रातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून जळगाव लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. मुंबई नागपूर यांच्या दरम्यान असलेलं जळगाव हे गेल्या काही दिवसात जरा जास्तच चर्चेत राहिलं होतं. सत्तारूढ भाजपा आणि शिवसेना यांच्यातील अंतर्गत राजकारणाचं केंद्र म्हणून ते सतत चर्चेत आहे. केळी पिकांचं माहेरघर म्हणून जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे, तर गुजरातशी व्यापारी संबंध असल्यानं जळगाव हे व्यापारी केंद्र देखील आहे. सोन्याची आणि कपड्याची मोठी बाजारपेठ इथे आहे. रखडलेले सिंचन प्रकल्प, औद्योगिक वसाहतींची खुंटलेली वाढ आणि बंद असलेला विमानतळ हे या मतदारसंघातले प्रमुख चर्चेचे विषय आहेत. 2014च्या निवडणुकीत भाजपाचे AT. Patil विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांचा पराभव केला होता. यावेळी देखील राष्ट्रवादीने गुलाबरावांनाच पुन्हा मैदानात उतरवलं असून भाजपानं मात्र AT. Patil यांचं तिकीट कापून विधान परिषदेतल्या आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. गुलाबराव देवकर यांच्यावर घरकुल घोटाळ्याचा मोठा आरोप असून त्यामुळे त्यांना आपल्या राज्यमंत्रीपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. स्मिता वाघ या मात्र राज्याच्या राजकारणात फारशा चर्चेत नाहीत. त्या थेट राज्याच्या विधान परिषदेत आल्या आणि आता थेट खासदारकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. या मतदारसंघातले जळगाव शहर आणि चाळीसगाव हे दोन विधानसभा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात असून पाचोरा भडगाव आणि जळगाव ग्रामीण या दोन ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. पारोळा एरंडोलमध्ये राष्ट्रवादी तर अंमळनेरमध्ये अपक्ष आमदार निवडून आले आहेत. काँग्रेसचे विजय नवल पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वसंतराव मोरे हे दोन अपवाद वगळले तर 1981 सालापासून भाजपाचाच खासदार इथून निवडून आला आहे. त्यामुळे जळगाव मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून गणला जातो. जळगाव शहरात पूर्वीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मातब्बर नेते असणाऱ्या आणि नंतर शिवसेनेचे मंत्री राहिलेल्या सुरेशदादा जैन यांचं वर्चस्व बराच काळ होतं. मात्र यावेळी भाजपानं बरीच वर्ष त्यांच्या ताब्यात असणारी महानगरपालिका आपल्याकडे खेचून घेतली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना पक्षांतर्गत संघर्षामुळे मागे पडावं लागलं असलं तरी त्यांची पकड अद्याप कायम आहे. या जिल्ह्यात भाजपानं नव्यानं उदयाला घातलेलं नेतृत्व म्हणजे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि तिसरे शिवसेनेचे राज्यमंत्री गुलाबराव पाटील या तिघांमधला सत्ता संघर्ष गुलाबराव देवकरांना फायद्याचा ठरतो की हे तिघे आपसातील संघर्ष विसरून भाजपाचा बालेकिल्ला कायम राखतात ते बघणं औत्सुक्याचं ठरेल.
जळगावमध्ये भाजपनं विद्यमान खासदार AT. Patil यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादीकडून गुलाबराव देवकर पुन्हा मैदानात आहेत. त्यांचे दावे प्रतिदावे आपण ऐकूयात.
माझी जी कामं झाली ती जनतेपर्यंत आहे. पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, अंगणवाड्या असतील, शाळा खोल्या असतील, सिंचनचे बंधारे असतील, अशा विविध माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचले. जनतेच्या सुखदुःखापर्यंत मी पोहोचले. प्रत्येकाच्या वैयक्तिक कामं असतील किंवा गावासाठी जी कामं असतील ती करण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न केला. आता विधान परिषदेच्या आमदार म्हणून सुद्धा मी 25-15च्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या विकासासाठी, ग्रामपंचायतच्या विकासासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिला. आमदार निधीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने कामं केली. तर माझं काम जनतेसमोर आहे आणि जनतेसमोर शेवटी कामानेच माणूस मला वाटतं मोठा होतो.
या जिल्ह्यामध्ये सातत्यानं जनतेच्या संपर्कात राहून कामं करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातल्या प्रत्येक गावापर्यंत, ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य माणूस असेल, लहान असेल, मोठा असेल, प्रत्येक घटकाचं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं माझी जी ओळख आहे की गुलाबराव देवकर आप्पा हा जनतेला सहजासहजी उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी आहे.
महिलांच्या उत्थानासाठी मला असं वाटतं चांगल्या पद्धतीने काम अजून झालं पाहिजे. आपण म्हणतो की महिला सबलीकरण, सक्षमीकरण, पण तरी त्याला योग्य तो न्याय देण्याची भूमिका मला वाटतं कुठेतरी आपण कमी पडतो. तर ती खऱ्या अर्थाने तिला जर सबला बनवायची असेल तर तिच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तर त्या माध्यमातून मला वाटतं काम केलं पाहिजे. आणि युवकांचा आज रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, तरी शासनाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने युवकांना रोजगार देण्याची भूमिका पार पडलेली आहे, पण तरी अजून तरुण युवकांच्या हाताला मला वाटतं काम अजून मिळण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी मला वाटतं काम केलं पाहिजे.
मी या मतदारसंघामध्ये निवडून आल्याच्या नंतर सर्वात प्रथम युवकांच्या रोजगाराच्यासाठी प्राधान्य देईल. त्यामध्ये प्रामुख्याने जळगाव शहरातल्या MIDCमध्ये जे 35 ते 40% उद्योग बंद पडलेले आहेत ते चालू करण्याच्या संदर्भातला प्रयत्न केला जाईल. विमानसेवा दररोज नियमितपणाने चालू करण्याचा प्रयत्न केला जाईल. ह्या मतदारसंघातल्या सर्वच तालुक्यांमध्ये जिथं जिथं MIDCच्या सुविधा असतील त्या ठिकाणी नवीन उद्योग आणण्याचा प्रयत्न माझा असेल.
तर हे तर झाले उमेदवार. आता जळगावमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
जळगावच्या सर्व बाजूला चारही फोर लेन तयार होत आहेत. जळगावची डेव्हलपमेंट अतिशय चांगल्यापैकी होत आहे. जळगावची इंडस्ट्री जी आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये काही बंद आहे, तर त्या दृष्टीने पण काहीतरी व्हायला पाहिजे.
येणारं सरकार हे कुठलंही असो, पण त्या सरकारने पाण्याचा प्रश्न, जळगावच्या विमानतळाचा प्रश्न असेल, महामार्गाचा प्रश्न असेल, हे सोडवणं मात्र क्रमप्राप्त आहे. अशाच सरकारने या ठिकाणी आलं पाहिजे की धरण असेल, शेळगाव बॅरेज असेल, विमानतळ असेल, जे विमानतळ फक्त सुरू झालं परंतु विमानं सुरूच झाली नाहीत.
वैद्यकीय बाबतीमध्ये खूप सुधारणा झालेल्या आहेत, औषधं स्वस्त झालेली आहेत.
मोदी सरकारने अनेक योजना, कॉमन मॅनसाठीच्या ज्या काही सर्व योजना आहेत त्या अतिशय चांगल्या आणलेल्या आहेत. पुढच्या ह्याच्याकडून अशी एक अपेक्षा आहे की महागाईला आळा घातला गेला पाहिजे, जेणेकरून सर्व निम्नस्तरी किंवा कमी आर्थिक परिस्थिती असणाऱ्या लोकांचा एक त्यामुळे फायदा होईल.
जळगाव जिल्ह्यातले भाजपचे दोन महत्वाचे नेते एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन या दोघांचे विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात येतात. राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र अद्याप इथं उमेदवार जाहीर केला नाहीये. या मतदारसंघाचा आपण आढावा घेऊयात.
जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेला आणि मध्य प्रदेशच्या सीमेच्या लगत सातपुडा पर्वताला लागून असणारा रावेर हा 2009 मध्ये पुनर्रचनेनंतर नव्यानं तयार झालेला मतदारसंघ आहे. चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ, जामनेर आणि बुलडाण्यातला मलकापूर, नांदुरा या 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश या मतदारसंघात आहे. केवळ खानदेशातच नव्हे तर भारतात केळीचं आगार म्हणून हा मतदारसंघ प्रसिद्ध आहे. सुमारे 30,000 हेक्टरहून अधिक क्षेत्रात केळीचं उत्पादन या ठिकाणी घेतलं जातं. याशिवाय कापूस उत्पादक प्रदेश म्हणूनही याची ओळख आहे. भुसावळच्या रेल्वे जंक्शनमुळे या दोन्ही पिकांची बाजारपेठ या भागात मोठी आहे. राज्यातल्या वीज निर्मिती केंद्रांपैकी प्रमुख असणारं दीपनगर हे औष्णिक वीज निर्मिती केंद्र या मतदारसंघात आहे. याशिवाय भुसावळ आणि वरणगाव ऑर्डिनन्स फॅक्टरीच्या माध्यमातून भारताच्या संरक्षण सामग्रीचं उत्पादन इथं होतं. 180 किलोमीटर लांबीचा हा मतदारसंघ असून लेवा पाटीदार समाज इथे बहुमतात आहे. याच समाजाच्या भाजपाच्या हरिभाऊ जावळे आणि रक्षा खडसे यांनी इथली खासदारकी मिळवली आहे. या मतदारसंघावर भाजपाचं वर्चस्व राहिलं असून भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांना पुन्हा या मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. गेल्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनीष जैन यांचा सुमारे 4 लाख मतांनी रक्षा खडसे यांनी पराभव केला होता. भाजपाच्या सध्याच्या राजकारणात एकनाथ खडसे यांचं स्थान फारसं महत्त्वाचं राहिलं नसलं तरी रक्षा खडसे यांना देण्यात आलेली उमेदवारी ही त्यांच्या दृष्टीनं दिलासादायक गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या या मतदारसंघात पक्षानं अद्यापही उमेदवार जाहीर केलेला नाही.
तर रावेर मतदारसंघातून रक्षाताई खडसे यांना भाजपानं पुन्हा उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार अद्याप स्पष्ट झाला नाही. रक्षाताई आपल्या गेल्या 5 वर्षातल्या कामगिरीबद्दल काय बोलतात ते पाहूयात.
तरी तुमच्या कार्यकाळामध्ये कोणती अशी भरीव कामं झाली असं काय वाटतं तुम्हाला? म्हणजे काय वाटतंय?
मागच्या 5 वर्षामध्ये जे रावेर मतदारसंघामध्ये जे कामं केलेली आहे मी आणि जे प्रामुख्याने आम्ही 2014च्या निवडणुकीला जे सांगितलेले होते, मग ते हायवेचे कामं असतील, त्याचं काम आज खूप मोठ्या प्रमाणाने सुरू आहे.
रेल्वेचे कामं मी इथे खूप मोठ्या प्रमाणात केलेले आहे, कारण की भुसावळ जंक्शन हे सगळ्यात मोठं जंक्शन मानलं जातं देशातलं आणि ते माझ्या मतदारसंघात येतं. तर आपण इथे बऱ्याचशा विविध सुविधा केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की जे केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना आहेत, ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, त्या आम्ही प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवल्या आहेत. 5 वर्षामध्ये बऱ्याचशा गोष्टी मला नवीन शिकायला मिळाल्या आणि जो काही माझा 5 वर्षाचा जो काही अनुभव राहिलेला आहे की मला कोणत्या घटकांसाठी काय काय काम करायचं आहे, तर याचं प्लॅनिंग ऑलरेडी मी तयार केलेलं आहे. म्हणजे महिला बचत गटांसाठी मी सगळ्यात आधी काम करणार आहे. त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या ही पाण्याची आहे. तो जो मेगा रिचार्ज हा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट पूर्ण देशभरामध्ये आहे, जो आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तो पहिला प्रोजेक्ट केला जाणार आहे. तर त्याचा पाठपुरावा करून तो प्रोजेक्ट सुरू करणे की जेणेकरून शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होईल.
रावेरमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
तर आम्ही या सरकारच्या कामकाजाने बऱ्यापैकी आनंद, पण तरी आमच्या या सरकारला अजून बऱ्याचशा ज्या मागण्या आहे त्या प्रलंबित आहे. आता मागण्यांमध्ये जसं केळी उत्पादक तालुका म्हटलं तर प्रत्येक गावामध्ये केळीची लागवड होते, तर 3 ते 4 गावं मिळून सरकारने एक पॅक हाऊस, एक कुलिंग चेंबर आम्हाला द्यावं. गावामधले जे आतले जे शेतांचे जे जोड रस्ते आहे त्या जोड रस्त्यांमध्ये डांबरीकरण व्हावं, जेणेकरून जे कंटेनर आहे, जे फिनिश गुड माल आहे तो व्यवस्थित डेकपर्यंत किंवा JNBT पोर्टपर्यंत पोहोचायला पाहिजे. तिसरी गोष्ट की जे हमी भाव आहे तर हमी भाव तर सरकारने जाहीर केला, पण हमी भावाचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते अजूनही बऱ्यापैकी न होताना दिसते. कडधान्यांमध्ये किंवा कपाशीमध्ये किंवा दुसऱ्या पिकांमध्ये हमी भावामध्ये माल खरेदी जो आहे त्याचं प्रमाण अत्यल्प आहे.
मोदी सरकारला जवळपास कमीत कमी अजून 3 पंचवार्षिकचं तरी हे मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे जे युवा पिढीला त्यांनी जे एक प्रेरणा दिलेली आहे, युवा पिढीला जे त्यांनी पुढे आणलेलं आहे, ते युवा पिढी त्यांच्यासाठी अजून खूप सक्षम काम करू शकेल असं मला वाटते.
अगदी जनादेशमध्ये पुन्हा वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. जळगाव आणि रावेर या दोन्ही मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर तिथली राजकीय स्थिती आणि समस्या यावर आपण अधिक माहिती घेणार आहोत. त्यासाठी जळगाव जिल्ह्याचे आकाशवाणी प्रतिनिधी राजेश यावलकर यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. राजेश नमस्कार. सर्वप्रथम आपण जळगावशी जर बोललो तर ज्यावेळेला जळगावमध्ये खूप दिग्गज लोक होते, स्मिता वाघ यांना तिकीट मिळालं आहे, AT नाना पाटील कुठे नाराज आपल्याला दिसतात तिकडे, कशा प्रकारे त्यांची नाराजी यावेळेला महागात पडेल?
हो हो. नाराजी अशी खूप काही मागात पडेल असं नाही होणार.
कारण त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आरोप पण होते आणि त्यांच्या नाराजीने काही परिणाम होईल, कारण भाजपाचं स्वतंत्र क्रेडर आहे आणि त्यांच्या पायामुळे तिथपर्यंत अशी पोहोचलेली आहेत. त्यांचा वर्ग खूप मोठ्या प्रमाणातला आहे, पक्षाला बांधिलकी असलेला वर्ग या जळगाव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पक्षाला खूप नुकसान होईल असं मात्र त्याच्यातून होणार नाही. जी मतं मिळायची आहेत, जेवढी मतं अपेक्षित आहेत तेवढी मात्र भाजपला या माध्यमातून निश्चित मिळतील.
अगदी, पण शिवसेनेचं आपण बोलायला गेलं तर स्थानिक जे शिवसेना नेते आहेत त्यांच्याबरोबर कशा प्रकारे गणित जुळताना दिसतंय? कारण का ज्या प्रकारे यापूर्वी आपण बघितलं की शिवसेना सत्ता होती महानगरपालिकेवरती, तर यावेळेला पुन्हा दिलजमाई झालेली आहे.
हो, आत्ता दिलजमाई झालेली आहे, कारण आता शिवसेना आणि बीजेपी हे वरच्या स्तरावरती ज्याप्रमाणे एकत्र आहेत तशी जी नेते मंडळी आहेत ती आज मात्र फॉर्म भरत असताना, म्हणजे आज ज्यावेळेला रक्षाताई खडसे जे रावेरचे आहेत त्यांनी ज्यावेळेला फॉर्म भरला आणि स्मिताताई वाघ ज्या आहेत त्या सुद्धा आज त्या उद्या फॉर्म भरणार आहेत, पण त्या सुद्धा आज उपस्थित होत्या. त्यावेळेला बीजेपीचे आणि शिवसेनेचे वरच्या फळीतले सर्वच्या सर्व नेते आज उपस्थित होते आणि त्यांच्या दोघांमधलं सौख्य आज मात्र त्या ठिकाणी दिसून आलं. कार्यकर्ते थोड्या प्रमाणात नाराज आहेत शिवसेनेचे, हे मात्र तितकंसं निश्चित आहे. त्या त्या मतदारसंघातले म्हणजे त्या विधानसभा मतदारसंघातले अनेक कार्यकर्ते नाराज आहेत, परंतु जी मोठी नेते मंडळी आहेत म्हणजे आमदार आहेत किंवा त्या शिवसेनेच्या नेते मंडळी जे आहेत ते मात्र कार्यकर्त्यांना समजवण्यामध्ये यशस्वी राहतील असा त्यांना विश्वास आहे. आणि जळगावला विशेषत्व करून गिरीश महाजन जे आहेत ते नेहमीच हनुमानाची भूमिका बजावत आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती देखील खूप मोठ्या प्रकारची मदत राहणार आहेत आणि ते सुद्धा त्याच दृष्टिकोनातून दिल जमायसाठी प्रयत्न करतील असं त्यांनी आजच मीडियासमोर सांगताना एक विश्वास दिलेला आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीचं गणित बघता यावेळेला गुलाबराव देवकरांचा लोकसभेतला रस्ता किती सोपा आहे इकडे? कारण का आजच बातमी आली की काँग्रेसच्या गटामध्ये कुठे कुठे त्यांच्या एकमेकावर तोंडावर काळं फासलं गेलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस जळगावमध्ये कशा प्रकारे एकत्र आहे?
हो हो हो. जळगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र आहे, पण काँग्रेसचा विशेष प्रभाव जळगाव शहरावर किंवा जळगाव जिल्ह्यातल्या या जळगाव मतदारसंघावर, रावेर मतदारसंघावरती काँग्रेसचा चांगलाच प्रभाव आहे पहिल्यापासूनचा, परंतु जळगावचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघावरती काँग्रेसचा विशेष खूप प्रभाव असेल असं नाही, मात्र राष्ट्रवादीचा चांगलाच प्रभाव आहे. आणि गुलाबराव देवकर जे उभे आहेत तर देवकरांचा सुद्धा त्या मानाने खूप चांगल्या प्रकारची त्यांनी स्वतःला त्यांच्या स्वभावानुसार सगळ्यांना जोडून घेतलेलं आहे. म्हणजे शिवसेनेचे सुद्धा काही नेते त्यांच्या संपर्कात आहेत, राष्ट्रवादीचे आहेतच आहेत, काँग्रेसचे सुद्धा त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांच्या बरोबर आहेत. एक मात्र निश्चित आज घटना घडलेली आहे की त्या अरुणा पाटील म्हणून महिला शहर अध्यक्षा होत्या काँग्रेसच्या, त्यांना पदावरून काढलं म्हणून त्यांनी इथल्या सरचिटणीसला काळं फासलं आणि त्यांना मारहाण केली, अजबराव पाटलांना त्यांनी मारहाण केली, अशा प्रकारची घटना घडली. याचा मतदारांवरती मात्र निश्चितच एक प्रभाव होईल, मात्र तो काँग्रेस आहे त्याचा प्रभाव हा राष्ट्रवादीवरती काही विशेष प्रमाणात होईल असं काही इथे जाणवत नाही, कारण राष्ट्रवादी हे स्वतंत्ररित्या अतिशय चांगल्या प्रकारची त्यांची स्वतःची क्रेडर तयार करून तिथे पायामुळे त्यांची स्वतःची वेगळ्या पद्धतीने इथे फिक्स आहेत. कारण हा मतदारसंघामध्ये मराठांचं प्राबल्य आहे, देवकरप्पा मराठा आहेत आणि मराठाचा आजपर्यंतचा इतिहास बघता मराठाच व्यक्ती या जळगाव मतदारसंघातून निवडून आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना काही जी
रावेरचं जर आपण गणित बघितलं एकूणच तर रावेरमध्ये यावेळेला रक्षाताई खडसेंना तिकीट मिळालं, त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण एकूणच खडसेंच्या विरोधात असलेली धुसफूस ती पक्षांतर्गत असलो कशा प्रकारची दिसते आपल्या रावेरमध्ये?
हो बरोबर. पक्षांतर्गत धुसफूस म्हणजे त्यांच्या गिरीश महाजन आणि नाथाभाऊ या दोघांमध्ये अंतर्गत कलह जरी असला मात्र आज मात्र सर्वच्या सर्व नेते मंडळी एका व्यासपीठावरती आणि कोणत्याही परिस्थितीत रावेरची मागच्या वेळेला 3 लाखापेक्षा जास्त मतांनी ती निवडून आलेले, फरकाने 3 लाखापेक्षा जास्त फरक असलेला निवडून आलेले रक्षाताई यावेळेला त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून यावेत अशा प्रकारचं आवाहन गिरीश महाजनांनी स्वतः या ठिकाणी केलं. एकीकडे असं बघताना गिरीश महाजन आणि नाथाभाऊ यांच्यामध्ये कलह आहे, त्यांच्यामध्ये जमत नाही, परंतु त्यांनी आज मात्र व्यासपीठावर बसताना मात्र हे स्पष्ट सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये रक्षाताई या निवडून आल्याच पाहिजे म्हणून. आज त्यामध्ये पक्षांतर्गत कलह रावेर मतदारसंघात दिसत नाही. त्यांना मात्र हा बेनिफिट आहे की त्यांचं केलेलं काम नाथाभाऊंनी या संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे ग्रामपंचायतीपासून लोकसभापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांनी भाजपला अतिशय चांगल्या प्रकारचे स्थान त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. एकेकाळी भाजप काँग्रेसला असलेला बालेकिल्ला म्हणजे 1936 मध्ये फैजपूरमध्ये काँग्रेसचं झालेलं अधिवेशन, त्यानंतरच्या काळामध्ये काँग्रेसचा हा पूर्णपणे बालेकिल्ला होता. मात्र गेल्या 30 वर्षाच्या या 25-30 वर्षाच्या काळामध्ये एकनाथराव खडसेंनी या पूर्ण क्षेत्रच पूर्ण बदलून भाजपमय करून टाकलेलं आहे. आज प्रत्येक पंचायत समिती असेल, नगर ग्रामपंचायत असतील, या भागातले सगळे आमदार आहेत, या भागातले सगळे नगरसेवक सुद्धा आहेत, नगराध्यक्ष सुद्धा आहेत, हे सगळे भाजपचे आहेत. त्याच्यामुळे त्यांना
अगदी अगदी जळगाव रावेरच्या या एकूण धुसफुसीमध्ये पण जे नागरिकांचे प्रश्न आहेत ते किती महत्वाचे आहेत आणि कुठले महत्वाचे प्रश्न या निवडणुकीत पुढे आलेले आहेत?
हो हे मात्र निश्चित आहेत. रावेर आणि जळगाव या दोघी मतदारसंघांचा जर विचार केला आपण तर शेळगाव बॅरेज सारखा एक मोठा प्रकल्प तो कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. रेल्वेचं बोगी करण्याची घोषणा केली होती की रेल्वेची बोगी इथे तयार होईल, रेल्वेचं मोठं हब या ठिकाणी आहे, जंक्शन इथे आहे, परंतु तो बोगी करण्याचा फक्त कारखान्याची घोषणा झाली, त्याची काहीच सुरुवात नाही झाली. वरणगावला पोलीसचं प्रशिक्षण केंद्र सुरू व्हावं यासाठी मुहूर्तमेढ रचली गेली, परंतु ते सुरूच झालं नाही. मेगा रिचार्ज प्रकल्प आहे, हा सुद्धा प्रकल्प आहे, तोही सुरू झालेला नाही. केळी, ऊस आणि कापूस याचं असलेलं हमीभाव ही कित्येक वर्षापासूनची असलेली शेतकऱ्यांची मागणी आहे, ती पण झालेली नाही. जसं मी शेळगाव बॅरेज सांगितलं तशाच पद्धतीने पाडळसरे धरण आहे, या पाडळसरे धरणाकडे सुद्धा लक्ष दिलं गेलेलं नाही.
नंतर नदीजोड प्रकल्प आहे, पांझरा आणि नदीजोड प्रकल्प आहे, तो सुद्धा अद्यापपर्यंत झालेला नाही. म्हणजे सिंचनाचे हे जे प्रकल्प आहे कित्येक वर्ष, म्हणजे जलसिंचन मंत्री आपल्या या जळगाव जिल्ह्याचे, मात्र या सिंचनाकडे मध्ये दुर्लक्ष केल्याचं आज त्यांनी या जाहीर सभेत बोलताना सांगितलं. एक वेळ म्हणे या आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सिंचनाचे प्रकल्प कमी झाले असेल, पूल कमी झाले असतील, धरण कमी झाले असेल, परंतु या भाजपच्या मोदी सरकारचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारचं, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलं. म्हणजे त्यांनी मान्य केलं की या भागामधले सिंचनाचे प्रकल्प राहिलेले आहेत.
अगदी
तसंच पाहिलं तर एक समांतर रस्त्याचा
नक्कीच हे सगळे प्रश्न महत्वाचे आहेत जळगाव रावेर वासियांसाठी. त्यामुळे जळगाव रावेरवासी हे सगळे प्रश्न नजरेसमोर ठेवूनच मतदान करतील अशी आशा. धन्यवाद रईजी या सगळ्या माहितीबद्दल. आणि याचबरोबर जनादेश 2019चा हा भाग संपला. उद्या पुन्हा भेटूयात नवीन राजकीय घडामोडींसोबत आणि त्याचबरोबर आपण आढावा घेणार आहोत जालना आणि औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघाचा. त्यामुळे पुन्हा भेटू उद्या संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.